धुळे जिल्ह्याचा अतिवृष्टीग्रस्त जिल्हा म्हणून राज्य शासनाने केलेल्या घोषणेत शिरपूर तालुक्याचा समावेश न झाल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या निषेधार्थ आज शिरपूर फास्ट व शिरपूर तालुक्यातील शेतकरी संघटनांच्या पुढाकाराने शहरात एल्गार मोर्चा काढण्यात आला. करवंद नाका येथून सुरू झालेला हा मोर्चा शिरपूर तहसील कार्यालयावर संपन्न झाला. मोर्चामध्ये तालुक्यातील शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. हातात फलक, बॅनर आणि नारेबाजी करत त्यांनी राज्य शासनाच्या निर्णयाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. शिरपूरचा अतिवृष्टी समावेश करा, शेतकऱ्यांना न्याय द्या, आमचे हक्क आम्हाला द्या अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देत पुढील ज्वलंत मागण्या मांडल्या. शिरपूर तालुक्याचा तात्काळ अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांमध्ये समावेश करण्यात यावा. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत व नुकसान भरपाई देण्यात यावी. थकीत पीक विमा रक्कम त्वरित वितरित करण्यात यावी. राज्य शासनाने दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची तात्काळ अंमलबजावणी करावी. वनपट्टाधारक शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँकांकडून कर्ज मिळावे. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना तातडीने मदत द्यावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या.
शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी एल्गार मोर्चा काढण्यात आला. शिरपूर शहरातील करवंद नाका ते तहसील कार्यालय असा हा एल्गार मोर्चा होता. शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात यावा, तात्काळ थकीत पीक विमा देण्यात यावा आणि राज्य शासनाने सत्तेत येण्याच्या आधी केलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, याबाबतचे निवेदन देण्यासाठी हा शेतकऱ्यांचा शेतकरी एल्गार मोर्चा आज तहसील कार्यालयावरती धडाडला. तहसील कार्यालयामध्ये बैलगाडावरती येऊन तहसील साहेबांना निवेदन देण्यात आले आणि शासनाला अल्टिमेटम देण्यात आलेलं आहे की जर का येत्या 15 दिवसामध्ये शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात नाही तर शिरपूर तालुक्याचा शेतकरी या तालुक्यातून जाणाऱ्या दोन्ही राष्ट्रीय महामार्गावरती एकही वाहन चालू देणार नाही आणि रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही.